नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. कोणत्याही प्रकारची पूजा दिवा लावल्या वाचून पूर्ण दिसत नाही. म्हणजेच काय, दिव्याला धार्मिकदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व आहे. आधी दिवा आणि नंतर पूजा असं जणू धार्मिक सूत्रच बनलेलं आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिव्याबाबतीत अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. तुम्हाला या व्हिडिओतून नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळेल याची मला खात्री आहे. तुम्हाला आध्यात्मिक गोष्टींमध्ये आवड असेल, तुम्हाला पूजा अर्चांचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या Delhikar Marathi चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा दीपज्योती नमोस्तुते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगते. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सुद्धा दिवा कसा लावावा याबद्दल सांगितलेलं आहे. तर पूजेमध्ये नेहमी स्वच्छ दिवा वापरावा. तेलाचा दिवा नेहमी आपल्या उजव्या बाजूला म्हणजे देवाची ती डावी बाजू असेल आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या बाजूला म्हणजे देवाची ती उजवी बाजू असेल अशा पद्धतीने लावावा. तरी पण तुम्हाला हे लक्षात राहत नसेल किंवा व्यवस्थितपणे समजतच नसेल तर देवाच्या समोर जी मोकळी जागा असते तिथे मधोमध तुम्ही तेलाचा दिवा असो किंवा तुपाचा दिवा असो तो लावू शकता. म्हणजे मग तुम्ही गोंधळात पडणार नाही. आपण रोज पहाटे किंवा सकाळी पूजेला दिवा लावतो. कोणत्याही उपासनेमध्ये दिव्याशिवाय उपासना पूर्ण होत नाही. तीर्थक्षेत्री गेल्यावर आपण दिवे दान करतो. देवाची आरती आणि पूजा दररोज मंदिरांमध्ये होतात त्या दिव्यांच्या माध्यमातूनच. आता आपण दिवा लावण्याचं आध्यात्मिक महत्त्वसुद्धा समजून घेऊया, जेणेकरून दिवा का लावावा आणि तो का लावला जातो याचं कारणसुद्धा आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने समजेल. दररोज संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावणं हा आपल्या प्राचीन परंपरेचा एक भाग आहे. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे, ज्याचा मुख्य स्रोत सूर्यदेव आहे आणि दिव्याच्या वातीतून निघणारा प्रकाश हा वेदांमध्ये अग्नी किंवा सूर्याचा घटक मानला गेलेला आहे. देवी देवतांच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचं विशेष महत्त्व आहे. ज्यांना कायद्याने पूजा करता येत नाही ते देवासमोर दिवा लावून पूजाही करू शकता. दीप लावून आरती केली जाते. आरती झाल्यावरच संपूर्ण पूजाविधी पूर्ण झाले असं म्हणता येतं. दिवा लावण्याचं आध्यात्मिक महत्त्व तुम्हाला समजलं असेल तर दिवा लावण्याची शास्त्रीय पद्धतसुद्धा आपण जाणून घेऊया, जेणेकरून दिवा लावताना कोणकोणते नियम आपण पाळावे हे सुद्धा तुम्हाला यातून समजेल. पूजेमध्ये नेहमी स्वच्छ दिवा वापरावा. तुटलेला असेल, खड्डं पडलेला दिवा असेल किंवा गळका दिवा असेल तर तो त्वरित बदलावा. त्या जागी तुम्ही दुसरा दिवा विकत घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एकापेक्षा जास्त दिवे असतील तर त्याचा वापर तुम्ही करू शकता. पूजेमध्ये तुटलेला दिवा अमान्य आहे, त्यामुळे असा दिवा वापरू नका. तुपाच्या दिव्यामध्ये पांढरी सुती वात वापरावी. तेलाच्या दिव्यासाठी लाल वातीचा वापर करावा. तर मग तेलाचा दिवा लावताना तुम्ही रक्षासूत्र म्हणजेच कलावासुद्धा वापरू शकता, जो लाल पिवळ्या रंगाचा धागा असतो. अनेक धाग्यांनी मिळून तो एक धागा बनलेला असतो आणि अशी कलाव्याची वात तुम्ही तेलाच्या दिव्यात नक्कीच लावू शकता. पण कधी कधी काय होतं, तो धागा चांगल्या क्वालिटीचा नसतो, चांगल्या दर्जाचा नसतो, तर मग आपण तो तेलाच्या दिव्यामध्ये जर लावला तर मग काय होतं, खूप काळपट असा धूर तयार होतो आणि खूप काजळी येते. त्यापेक्षा मग काय करायचं, कापसाचीच दुहेरी वात तयार करायची. हवं तर ती वात बनवताना तुम्ही थोडंफार कुंकू त्या वातींना लावू शकता आणि असे लालसर वातीचे दिवे तुम्ही तेलाचे म्हणून लावू शकता. जर तुम्हाला हेही शक्य नसेल तर मग बाजारामध्ये आजकाल कापसाच्याच लाल वातीसुद्धा मिळतात, त्याचा वापरसुद्धा तुम्ही केला तर चांगलंच होईल. किंवा मग नसेलच शक्य तर आपल्या पांढऱ्याच वाती तुम्ही तेलाच्या दिव्यातसुद्धा लावू शकता, पण दुहेरी वात तुम्हाला लावायची आहे. सुरुवातीला जेव्हा मी यूट्यूबवर नवीनच आले तर मी एक अखंड दिव्याचा व्हिडिओ शेअर केला होता, तर त्यामध्ये मी एकेरी वात लावलेली होती. तर माझ्या घरी पहिल्यापासून देवपूजेमध्ये एकेरीच वात लावली जायची. मग बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या की तुम्ही एकेरी वात लावली, एकेरी वात देवपूजेमध्ये अमान्य आहे. तर मग मीही त्याच्यावर थोडासा अभ्यास केला, माहिती मिळवली. तर मग त्याच्यातून मला असं समजलं की देवपूजेमध्ये आपण दुहेरी वातीचा दिवा का लावावा, म्हणजेच काय, दोन वाती एकत्र करून तसा दिवा आपण लावू शकतो. तर याचं कारण म्हणजे जीवाचं आणि शिवाचं प्रतीक. आपण देवाकडे जी काही प्रार्थना करतो तर आपला तो जीव आणि शिव म्हणजे आपले जे भगवान शिवशंकर आहे, तर जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून ती दुहेरी वात आपण देवासमोर लावायची असते. आणि जेव्हा एखादा व्यक्ती मरण पावतो त्याच्यासाठी आपण दिवा लावत असू किंवा मग त्याच्या नावाने आपण दिवा लावत असू, पितरांसाठी म्हणा किंवा यमाची दिशा दक्षिण मानली जाते, तर दिवाळीच्या वेळा आपण यमदीपदान करतो. तर अशा दिव्यामध्ये फक्त एकेरी वात यासाठी लावली जाते कारण जीव निघून गेलेला असतो, राहतात फक्त शिव, आणि शिवांचं स्थान स्मशानात असल्यामुळे जे दिवे आपण पितरांसाठी खास करून लावतो किंवा मयत व्यक्तींसाठी लावतो तर त्यांच्यासाठी एकेरी वातीचा दिवा लावला जातो. तुपाची वात मात्र आपण दुहेरी लावू शकत नाही, तर ती एकेरीच लावावी. आणि बऱ्याच वेळा असं विचारलं जातं की दिव्याच्या वातीची दिशा कोणती असावी, तर दिव्याच्या वातीची दिशा आपल्याला फक्त दक्षिणेकडे करायची नाहीये, बाकी कोणत्याही दिशेला आपण करू शकतो. पण मी तुम्हाला सोप्या पद्धतीने इथे हेच सांगू इच्छिते की आपल्यासमोर जर देवाचा चेहरा आहे किंवा देवाचं मुख आहे तर देवाच्या मुखाकडे आपल्या दिव्याच्या वातीची दिशा असावी, एवढं जरी आपण पाळलं तरी पण आपण जास्त गोंधळात पडणार नाही. दिशा वगैरे हे जर आपण ठरवत बसलो तर बऱ्याच वेळा आपण गोंधळात पडतो आणि आपल्याला व्यवस्थित काहीच समजत नाही, भरपूर प्रश्न पडत राहतात. त्यातही आजकाल आपल्याला बऱ्याच प्रकारचे दिवे पाहायला मिळतात. काही दिवे अतिशय सुंदर पद्धतीने बनवलेले असतात, जसं की वात लावायला मधोमध जागा दिलेली असते, तर अर्थातच ती वात उभी होते, म्हणजेच डायरेक्ट त्या दिव्याच्या मधोमध, म्हणजे त्यात आपल्याला बघायलाच नको की दिव्याची वात नक्की कोणत्या दिशेला आहे.
मधोमध म्हणजे डायरेक्ट युनिवर्सकडे ती आहे असं आपण तिला समजू शकतो. आणि अशा पद्धतीच्या दिव्यांची जर तुम्ही निवड केली तर नक्कीच चांगलं राहील, कारण माझ्या मते ते जे दिवे आहे त्यात तेलही अगदी व्यवस्थित बसतं. म्हणजे दिवा खूप मोठ्या आकाराचा नाही घेतला, थोडासा मीडियम किंवा लहान आकाराचा घेतला तरी पण त्याचा जो काही घेरा आहे तो इतका व्यवस्थित दिलेला असतो की त्यामध्ये तेलसुद्धा छान बसतं की दिवा जास्त वेळ चालू शकतो. तर अशा पद्धतीचे दिवे मग तुम्ही निवडू शकता. दिवा जो आहे त्यातलं तेल संपलं किंवा वात संपत आली किंवा ती पूर्ण जळाली तर बरोबर दिवा शांत होतो. म्हणजेच काय, दिवा आपोआप विझतो. आपण तो स्वतःहून विझवायला जाऊ नये. पण कधी कधी तुम्हाला जर असं वाटलं की आपण औक्षणासाठी दिवा लावला होता आणि आता जर आपण तो तसाच ठेवला तर मग कधी कधी लहान बाळं आपल्या घरामध्ये असतात किंवा मग कधी असं वाटतं की रिस्क घ्यायला नको, हा दिवा आपण शांत करायला हवा, तरी पण असा दिवा तुम्ही फुंकर मारून विझवू नका. एकतर तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्या किंवा तुळशीजवळ ठेवा, आणि हेही शक्य नसेल तर मग एक छोटीशी अगरबत्तीची किंवा कसली तरी एक छोटीशी काडी तुम्ही घ्यायची आहे आणि मग त्या दिव्याची वात तुम्ही थोडीशी खाली ओढली की बरोबर तो दिवा शांत होऊन जाईल. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की फुंकर मारून कधीही दिवा विझवू नका. आणि एक दिवा तुम्ही प्रज्वलित केलेला असेल, दुसरा दिवा तुम्हाला लावायचा असेल तर दिव्याने दिवा लावायचा नसतो, हे सुद्धा तुम्हाला माहिती असायला हवं. बऱ्याच जणींना आता या गोष्टी माहिती व्हायला लागलेल्या आहेत, पण जे कोणी नवीन येतंय किंवा मग सध्याची जी नवीन पिढी आहे त्यांना बऱ्याच गोष्टी माहिती नसतात किंवा कोणी सांगायला नसतं, म्हणूनच एवढं सविस्तर सांगण्याचा माझा अट्टहास असतो. दिवा लावल्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, आपल्या घरामध्ये एक प्रकारचं चैतन्य येतं, घरामध्ये अंधकारावर मात होते, म्हणजेच काय, प्रकाशाने सर्व जग जे आहे ते तेजोमय होतं. यासोबतच आपल्या घरातला किंवा त्या ठिकाणचा वास्तुदोषसुद्धा संपतो. त्यामुळे घरामध्ये दिवा लावला पाहिजे, तो सुद्धा नियमित. फक्त आपल्या घरामध्ये कधी काही दुःखद घटना घडलेली असेल, म्हणजे काही सुतक वगैरे असेल तर त्या कालावधीत फक्त आपण देवाजवळ म्हणा किंवा आपल्या मुख्य दरवाजामध्ये म्हणा दिवा लावायचा नसतो. पितरांसाठी तुम्हाला त्या काळात दिवा लावायचा असेल, म्हणजे जी व्यक्ती गेलेली आहे तिच्या नावाने जर तुम्हाला दिवा लावायचा असेल तर तुम्ही तो नक्कीच लावू शकता. देवाच्या समर्पणासाठी नेहमी तुपाचा दिवा लावला जातो. आरतीमध्ये सुद्धा तुपाचा दिवा लावावा असं म्हटलं जातं, पण प्रत्येकाला आता या गोष्टी परिस्थितीनुसार कधी कधी आता असं म्हटलं जातं ना की देवपूजेमध्ये आपल्या गाईच्या तुपाचाच वापर व्हावा, पण मग ते किती महाग आहे आत्ताच्या घडीला हे तुम्ही जण तुम्ही सर्वजण जाणतातच. तर मग तेलाचा काय, तुपाचा काय, आपली मनोभावे श्रद्धा देवावर असली पाहिजे. जो दिवा तुम्ही लावाल तर त्या दिव्याने ओवाळताना किंवा तो लावताना मनोभावे तुम्ही देवाचं स्मरण करा. नक्कीच तुमची जी काही प्रार्थना आहे ती देवापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कारण दिव्याची जी काही वात असते ती एक सर्वसाधारण गोष्ट नाही आहे. ती जेव्हा प्रज्वलित होते तर आपण त्यावेळेस जो काही विचार करत असतो, देवाकडे आपण जे काही गाऱ्हाणं मांडत असतो किंवा जे काही मागत असतो तर ते ती वात देवापर्यंत पोहोचवण्याचं काम करते आणि नंतर देव आपल्याला आपल्या कर्मानुसार किंवा आपण करत असलेल्या कार्यानुसार त्याचा कौल देत असतो. धातूचे दिवे लावण्याचा काय नियम आहे तेही आपण जाणून घेऊया. आपण बऱ्याच प्रकारच्या धातूंचे दिवे पूजेमध्ये वापरत असतो. तसं वेदांमध्ये निसर्ग पूजेचा नियम आहे, म्हणूनच सनातन धर्मात मातीचा दिवा लावण्याची परंपरा सांगितली जाते. पण वेगवेगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी सोनं, चांदी, पितळ, कांस्य, तांबे अशा धातूंचे दिवे लावण्याचा सुद्धा नियम सांगितला जातो. सिद्धी मिळवण्यासाठी म्हणजे तुमची काही इच्छा असेल आणि ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर त्या त्या वेळेस तुम्ही गव्हाच्या पिठाचा दिवा लावू शकता. शनी आणि मंगळाची कृपा मिळवण्यासाठी मातीचा दिवा लावावा. सूर्य आणि गुरुला शुभेच्छा देण्यासाठी सोन्याचा दिवा लावावा. जर आपल्याला आपला गुरुग्रह मजबूत करायचा असेल किंवा सूर्यदेवांना ओवाळायचा असेल आणि तुमची जर ऐपत असेल किंवा तुमच्याकडे खरोखर सोन्याचे दीप असतील तर तुम्ही ते नक्कीच त्या पूजेच्या वेळा लावू शकता. चंद्राच्या शुभतेसाठी चांदीचा दिवा लावणं अतिशय उत्तम ठरतं. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाची सेवा असेल किंवा शुक्रवारी जेव्हा आपण देवीची पूजा करतो तेव्हा जरी तुम्ही चांदीचं निरांजन लावलं तरी पण तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. दिवा कोणत्या दिशेला लावावा, आता याबद्दल इथे काय सांगितलेलं आहे तेही मी तुम्हाला सांगते. तसं दिवा लावल्यामुळे दहा दिशांचा अंधार नाहीसा होतो, पण वास्तुशास्त्रानुसार घराच्या प्रत्येक दिशेला दिवा लावण्याचे वेगवेगळे अर्थ आहेत. वेगवेगळ्या दिशांना लावलेला दिवा तुम्हाला वेगवेगळे परिणामसुद्धा देतो. पूर्व दिशेला दिवा लावल्यास आयुर्मान वाढतं, म्हणजेच काय, आपलं आयुष्य वाढतं. पश्चिमेला लावलेला दिवा दुःख वाढवतो. उत्तर दिशेला लावलेल्या दिव्यामुळे संपत्ती मिळते. दक्षिण दिशेला दिवा लावल्यामुळे धन आणि लोकांचे नुकसान होते. पण या उलट जेव्हा आपण पितरांसाठी दिवा लावत असतो तर त्याच्या वातीची दिशा आपण दक्षिणेकडे केली तर नक्कीच आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात, आपला पितृदोषसुद्धा नाहीसा होतो. आता या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची आणि नवीन गोष्ट आपण आज जाणून घेणार आहोत, ती म्हणजे नवसाचा दिवा कसा लावावा. माझ्या मते ही जी गोष्ट आहे ती बऱ्याच जणांसाठी नवीन असेल किंवा कदाचित काहींना ती माहितीसुद्धा नसेल. नवसाचा दिवा काय असतं. बऱ्याच वेळा आपण देवी देवतांकडे काहीतरी गाऱ्हाणं घालतो, काहीतरी इच्छा मागतो की देवा माझी ही इच्छा पूर्ण कर, मी माझ्या मुलाबाळांना दर्शनासाठी आणेल किंवा मग जागरण गोंधळ करेल, सत्यनारायण घालेल किंवा मग तुला या या गोष्टींचा या या पदार्थांचा नैवेद्य दाखवेल. तर अशाच पद्धतीने नवसाचा दिवा काय असतो हेही आपल्याला यातून माहिती करून घ्यायचं आहे.
तसं बघायला गेलं तर दिवा हे ज्ञानाचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. घराच्या मंदिरांपासून तीर्थक्षेत्रांपर्यंत लावलेला दिवा आपल्याला पुण्य देतो. देवपूजेमध्ये दिव्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. पूजेच्या वेळी दिवा कसा असावा, त्यात किती दिवे असावेत हे सुद्धा जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ही त्या देवतेच्या कृपेचं आणि हेतू पूर्ण होण्याचं कारण बनतं. तर दिवा लावताना आपल्याला काही पदार्थांचा वापरसुद्धा करायचा आहे. आर्थिक लाभासाठी दररोज देशी तुपाचा दिवा लावावा. तर आता साहजिक आहे, आपण एखाद्या देवी देवतेकडे जर प्रार्थना केली की मला माझी आर्थिक परिस्थिती सुधरवायची आहे, तर देवी आई किंवा हे देवा माझ्यावर कृपा कर, आपण अशाच काहीतरी पद्धतीचं गाऱ्हाणं घालत असतो. म्हणजे एक प्रकारे तो नवसच करत असतो. तुमचीही जर अशी इच्छा असेल तर तुम्ही तुपाचा दिवा देवासाठी लावू शकता. त्याचबरोबर शत्रूची भीती घालवण्यासाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्याचबरोबर भगवान सूर्याला प्रसन्न करण्यासाठी किंवा उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर सूर्यपूजनाच्या वेळी तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. अखंड सौभाग्यासाठी तुम्ही जो काही दिवा म्हणजे तुळशीच्या पूजनाच्या वेळा लावत असाल तर मग किंवा वडाची पूजा वगैरे असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद मिक्स करू शकता आणि अशा पद्धतीने अखंड सौभाग्यासाठी तो दिवा लावू शकता. म्हणजे जिथे जिथे अशी पूजा आपण करतो की ती आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं किंवा आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी आपण करतो, तर त्यावेळेस तुपाचा दिवा असो किंवा तेलाचा दिवा असो त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद मिक्स करायला विसरू नका. राहू केतूच्या शांतीसाठी जवसाच्या तेलाचा दिवा लावावा. इष्टदेवता किंवा कुलदेवतेसमोर तुपाचा दिवा लावावा. नवरात्रीत म्हणा किंवा कायमस्वरूपी म्हणा, तुम्ही जर अखंड दिवा लावत असाल तर त्यासाठी तुपाचा तुम्ही वापर करू शकता किंवा तिळाचं तेलसुद्धा वापरू शकता. पण आजकाल चांगल्या दर्जाची तिळाची तेलं देवपूजेसाठी मिळत नाही, तर मग तुम्ही जे कोणतं तेल वापराल ते थोडंसं चांगल्या गुणवत्तेचं घ्या आणि मग असा कोणत्याही तेलाचा दिवा तुम्ही अखंड दिवा म्हणून लावू शकता किंवा मग कायमस्वरूपी तुम्हाला तुपाचा लावायचा असेल तरीही चालेल. पण तुपाचं काय असतं, काही ऋतुमानानुसार तूप थोडंसं थिजतं किंवा घट्ट होऊन बसतं, मग अशा वेळेस तो दिवा शांत होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे माझ्या मते जेव्हा कधी आपण अखंड दिवा लावण्याचा विचार करतो तर तेव्हा आपण तेलाची निवड करायला हवी. हनुमानांच्या कृपेसाठी चमेलीचा दिवा लावणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर शनीच्या कृपेसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. भैरवनाथाच्या किंवा भैरोबाच्या प्रसन्नतेसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. म्हणजेच काय, जिथे शत्रुपीडा असेल किंवा जिथे शनी भैरोबा अशा गोष्टी येतात किंवा असे विषय येतात तेव्हा मोहरीच्या तेलाला विशेष महत्त्व आहे. देवाच्या कृपेसाठी दिवा लावणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. तर अशा पद्धतीने एक प्रकारे देवाच्या कृपेसाठीच आपण दिवा लावत असतो. ज्याप्रमाणे विविध धातूंचे दिवे वेगवेगळ्या इच्छांसाठी वापरले जातात, त्याच पद्धतीने असं मोहरीचं तेल, कापसाचं तेल, तिळाचं तेल किंवा जे काही तेल तुपं असतात तर असे वेगवेगळ्या नवसांसाठी वेगवेगळे तेलकट द्रव या देवपूजेमध्ये वापरण्याची पद्धत आहे. विविध देवतांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध दिव्यांचा दिवा लावण्याचा शास्त्रीय नियम सांगितलेला आहे. तर तुम्हाला हे समजलं असेल की दिव्यामध्ये दुहेरी वात असावी, म्हणजे दोन वाती एकत्र करून त्याची एक वात तयार करायची आणि ती दिव्यामध्ये लावायची. पण कुलदेवता किंवा इष्टदेवांच्या आशीर्वादासाठी आपण जे काही दिवे लावतो तर त्यावेळेस दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती लावायच्या आहे. म्हणजेच काय, जसं आपण चौमुखी वातीचा दिवा लावतो ना, त्याच पद्धतीने कुलदेवीची सेवा असेल किंवा इष्टदेवतेची सेवा असेल, कुलदेवाची सेवा असेल तर त्या दिव्यामध्ये दोन वाती असल्या पाहिजे. माता सरस्वतीच्या पूजेमध्ये सुद्धा दोन वातींचा दिवा लावायचा आहे, दुहेरी वातीचा नाही, दोन वातींचा, म्हणजे एक एक सिंगल सिंगल वात. गणपतीच्या पूजेमध्ये तीन वातींचा दिवा लावावा. भैरवनाथाच्या प्रसन्नतेसाठी चौमुखी वातीचा दिवा लावावा. विजय आणि कार्तिकेय यांच्या पूजेसाठी पंचमुखी वातीचा दिवा लावावा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी सातमुखी वातीचा दिवा लावण्याची पद्धत आहे. म्हणूनच आपल्याकडे समई असते किंवा पंचपाळ आपण ज्याला म्हणतो, म्हणजे दिवा लावण्यासाठी सुद्धा पंचपाळ असतो आणि हळदी कुंकू ठेवण्यासाठी सुद्धा पंचपाळ वेगळा असतो. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी आठमुखी वातीचा दिवा लावावा. नेहमीच तुम्हाला हे शक्य नसेल तर या देवी देवतांसंबंधित जेव्हा काही खास तिथी येते तेव्हा तुम्ही हा नियम पाळू शकता, कारण नेहमीच आपल्याला एकदम एवढ्या वाती लावणं शक्यही होत नाही. घरामध्ये आपल्या लहान मुलं बाळंसुद्धा असतात, त्यामुळे शक्यतो आपण एवढ्या जास्त वाती लावत नाही. पण एक तुम्हाला माहिती असावं म्हणून मी हे सांगत आहे. दशावतारांच्या पूजेसाठी दहामुखी वातीचा दिवा लावण्याची पद्धत आहे आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या प्रसन्नतेसाठी किंवा त्यांच्या पूजनासाठी सोळामुखी वातीचा दिवा लावण्याची पद्धत आहे. पुराणामध्ये दिवा लावण्याची नेमकी काय पद्धत होती हेही मी तुम्हाला सांगते. धार्मिक शास्त्रानुसार दिवा दान करणं किंवा देवाच्या ठिकाणी दिवा ठेवणं याला दीपदान म्हणतात. नदीत दिवा तरंगणं याला दीपदान म्हणतात, हे तुम्हाला माहिती असेल. असं म्हटलं जातं की परमेश्वरासमोर विनंती करण्याचा हा एक धार्मिक मार्ग आहे. पद्मपुराणापासून अग्निपुराणापर्यंत दिवेदान कसे आणि कुठे करावे याचे विवेचनसुद्धा आपल्याला वाचायला मिळते. दिवा लावण्याचे नियम. शेवटी कोणत्याही पुण्यतिथीला दिव्याचे दान कसे करावे हे देखील आपल्याला माहिती असले पाहिजे. दिव्यासाठी माती, तांब, चांदी, पितळ किंवा सोन्याचा दिवा तुम्ही घेऊ शकता. दिवा पूर्णपणे स्वच्छ करा. प्रथम दिवा पाण्यामध्ये भिजवून ठेवा, नंतर तो वाळवा. प्रदोष काळामध्ये तुम्ही भगवान शिवशंकरांसाठी तुपाचा दिवा लावू शकता. सूर्यास्तानंतर सुद्धा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये म्हणा, तुमच्या तुळशीजवळ म्हणा किंवा तुमच्या मुख्य दरवाजापाशी दिवा लावायचा असेल तर तिथेही तुम्ही दिवे लावू शकता.
पण या दिव्याला काहीतरी आसन द्या, म्हणजे दिव्याखाली तुम्हाला थोडेसे तांदूळ, गहू किंवा सप्तधान्य ठेवायचं आहे आणि या आसनावरच तुमचा तो दिवा ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. आणि एवढं सगळं केल्यानंतर म्हणजे दिवा प्रज्वलित केल्यानंतर आठवणीने दिव्याला नमस्कार करायला म्हणजेच नमन करायला विसरू नका, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक शुभ कार्यासाठी एक मंत्र असतो. कोणतंही शुभ कार्य करताना मंत्रांचा जप केला जातो, त्याशिवाय ती पूजा किंवा ते व्रत अपूर्ण मानलं जातं. तसेच संध्याकाळी घरामध्ये दिवा लावताना आपल्याला मंत्राचा जप करायचा असतो. असं केल्यामुळे आपल्या जीवनाचं कल्याण होतं, आपल्या लहान मुलाबाळांना सुद्धा संस्कार मिळतात आणि त्यांना सुद्धा त्याचे लाभ होतात. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पापम संध्या दीप नमोस्तुते. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तर हा मंत्र आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना शुभम करोती कल्याणम हा मंत्र माहिती असेल तर त्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता किंवा हा जो काही मंत्र मी तुम्हाला इथे सांगितला त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही तो म्हणू शकता. तर लक्षात ठेवा, तुम्ही जे काही दिवे लावत असतात तर ते नियम पाळून मग लावत जा, कारण शास्त्रीय नियमांच्या मदतीने तुम्ही जो काही दिवा दान कराल तर त्यामुळे तुमचं जीवन उजळून निघायला नक्कीच मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिव्याबाबतीत बरीचशी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न केला. आशा करते या माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.